गणपती बाप्पाची स्थापना झाल्यावर त्यांचं पूजन करताना एकवीस वनस्पती वाहिल्या जातात आणि त्यांना नैवेद्य म्हणून एकवीस भाज्या केल्या जातात. उकडीचा मोदक तर गणपतीला अतिशय प्रिय, हे सर्व पोथ्या पुराणात सांगितलं आहे म्हणून करायचं नसतं, तर त्याला शास्त्रीयदृष्ट्या खूप महत्त्व आहे. गणपतीला एकवीस patri वाहणं, एकवीस भाज्या आणि एकवीस उकडीचे मोदक यांचा नैवेद्य दाखवणे याला आयुर्वेदाच्या दृष्टीनेही खूप महत्त्व आहे. मंडळी, एकवीस भाज्या आरोग्याच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाच्या असतात, कारण यात श्रावण भाद्रपदात उगवलेल्या रानभाज्या खूप असतात. आपल्या परसात सहज उगवतील अशा भाज्या असतात. एरवी वर्षभर खात नाही त्या भाज्या यावेळी मिळतात. शहरात कमीच मिळतात, पण ग्रामीण भागात याची विपुलता असते. रानभाज्या पावसाळ्यात आपोआप उगवलेल्या असतात. या भाज्यांचे तुरट आणि कडू रस पोटात जाणं महत्त्वाचं असतं. या भाज्या पूर्णतः नैसर्गिक असतात, त्यात खत किंवा कीटकनाशांची गरज नसते. या भाज्या या काळात खाल्ल्या तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. यासोबतच गणपतीच्या पूजेत पत्री पूजनाला महत्त्व आहे. फुलं तर वाहतोच ना, मग पत्री कशाला? एकवीस वनस्पती म्हणजे निवडक वनस्पतींची पानं आहेत. या वनस्पती रोजच्या वापरासाठी उपयोगी पडू शकतात अशा आहेत. या पत्री गणपतीला वाहताना त्या केवळ वाहून चालत नाहीत, तर त्यांना ओळखणं, त्यांचे गुण जाणून घेणं आणि आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या या वनस्पती जास्तीत जास्त प्रकारे आपल्या परसबागेत, अंगणात, गॅलरीतील कुंड्यात कशा लावता येईल याचा विचार होणं, तशी कृती होणं अपेक्षित आहे. या वनस्पती हाताशी असल्या तरी छोट्या छोट्या आरोग्यविषयक तक्रारी घरच्या घरी दूर होतात. अशा या एकवीस वनस्पती या वनस्पती यासाठी देखील महत्त्वाच्या असतात, कारण की पुढे सप्टेंबर संपून ऑक्टोबर लागतो, पाऊस कमी होतो, ऑक्टोबर हीट सुरू होते आणि पित्ताचे त्रास उफाळून येतात. डोकं दुखणं, डोळे जळजळणं, ॲसिडिटी होणं, मळमळणं, उलटी होणं असे त्रास सुरू होतात. एकवीस वनस्पतीतल्या कितीतरी वनस्पती खास या आजारावर उपचारासाठी उपयोगी पडतात. म्हणून आयुर्वेद म्हणतं की या एकवीस वनस्पतीतील ज्या ज्या वनस्पती आपल्याला शक्य आहे तेवढ्या लावाव्या, जोपासाव्या आणि त्यांचा उपयोग करावा. किमान तुळस, आघाडा, दुर्वा, बेल, मधुमालती, डाळिंब हे दारात असायलाच हवं.